12 12 75, 1300, 16, 16, 16, 17, 1700, 1.75, 1800, 1800, 15.75, 1600, 16.25, 16, 12.15, हा 13, 13.25, हा 3.75, 1400, हा 16, 14, 14 50, 4.75, 1500, हा 15, 1500, 15.25, 15.50, 15.75, 16, 16.25, 16, 17 करा, 16.25, 1700, 9, हा 2 3 3, हा 16, 16.25, 16, हा 16 75, 17, 1700 करा. हा 15 15.25, हा 15 15 75, 16, 16.25, 16 50, 17.75, 1700, 1700 कट कर वर. हा 17.25, 17, 1.75, 18, 1800, 18 करा. हा बरं 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 16, 16, 17.75, 17.75, 1.75, 1.75. 300, 1200, 1300, 15 15 75, हा 16, 16.25, हा 16 15 75, 1700, 1.75. हा बरं 700 रुपये, 800 रुपये, 900, हा 900 रुपये, 1000 रुपये, हा 1000 25 50, हा 11 11.25, हा 11 15 75, 12 12.25, 12 15 75, 13 13.25, 14 14.25, 15 15.15, 15 50, 15.75, 16, 1600, 16.25, 16, 16 50.
माझं नाव तुकाराम नामदेव दाताळ, राहणार राठोड, जिल्हा अहिल्यानगर, तालुका नगर. मी कडा मार्केटला कांदा आणला होता. आज कांदा 200-250 रुपयाने रिवर्सी कमी झालेले आहेत भाव. हा 250 रुपयाने रिवर्सी. माझा 1700 रुपये गेला. 250 रुपयाने कमी झाला. 250 रुपये गेलता, आज तो कांदा 1900 रुपये गेला. येलोरा.
75, 1600, हा 16 15 75, हा 17 17.25, हा 17 15 75, हा 1775, 18.75, 1800, 18.25, 18.25, 18.25, हा 18.25, हा 1850, 19, 1900 रुपये करा.
बाबूराव गर्जे, राहणार खेळत, तालुका आष्टी, जिल्हा बीड. कडा मार्केटला माल आणलेला आहे, पण पाहिजे असा भाव भेटत नाही. 1900 रुपये, 2200 2300 तरी भेटायला पाहिजे ना.
गजानन.
शंकर एकनाथ जगदाळे, राहणार देवी गव्हाण, कडा आष्टी तालुका, आष्टी, जिल्हा बीड. 35 गोण्या घेऊन आलो कडा मार्केटला. 18.5 रुपये भाव भेटला. तसं 2,000 तरी भेटाय, पण कमी भेटला. तसं पहिलं तर कष्ट लय केलं त्याला, पण आता भाव उतारले. तर गेल्या 2 आठवड्याचा भाव तसे विचारलं तर भाव कमी भेटला.
1000, 1100, 1200, 1300, 1400, 1500, हा 15.25, 15 तुमचा एक माल आहे, हो. हा 16, 16, 16, हा 16 15 75, हा 17, 1.75 2000, 7.75, 1800, 18.25, 18 50, 19.75, 19, 1900 रुपये करा. 100, 150.
माझे नाव सचिन भाऊसाहेब पोकळे, राहणार बेलगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी आज कड्याच्या मार्केटमध्ये कांदा घेऊन आलेलो आहे. गावरान कांदा हा 19 रुपये किलो गेलेला आहे. तरी बी त्या मानाच्या तुलनेने 2-4 रुपये भाव कमी भेटलेला आहे. परवडत नाहीये कांदा. 24-25 रुपये जायला पाहिजे होता. जशी फवारणी, मेहनत, खत पाणी करावं लागतं, त्या तुलनेत हा कांदा परवडत नाहीये. तुम्ही बघा कांद्याची साईज कशी आहे. अर्धा किलोचा एक कांदा आहे. याला खूप मेहनत घ्यावं लागते अर्धा किलोचा कांदा तयार करण्यासाठी, पण तशा पद्धतीने मार्केटला भाव मिळालेला नाहीये. कांदे बघा, हे सगळे अर्धा किलोच्या साईजचे कांदे आहेत. त्या मानाने हा आजच्या तुलनेत भाव कमी आहे.
कडा मार्केट कमिटीमध्ये हमीद ट्रेडर्स म्हणून आपलं दुकान आहे. आज बाजार निघाले चांगले कांदे 1800, 1900, 2000 रुपये. सुपर क्वालिटीचे कांदे 18, 19, 2000 रुपये असे भाव निघाले आहेत. कांदे आजूबाजूला कडा साईड, कडाच्या बाजूला पाथर्डी करून पण येतात आमच्याकडून.
हनुमान टाकळी, तिसगाव, पाथर्डी,
पाथर्डी, हनुमान टाकळी, तिसगाव, बोधेगाव, इकडून धामणगाव, खेळत, आजूबाजूचं सर्व ठिकाणी माल.
शेवगाव,
गावरान कांदा आहे. आता निघाला गावरान कांदा आहे.
अंबर.